Audio Jungle. Audio Jungle.
आदाब, नमस्कार, सत श्री अकाल, जय भीम मित्रांनो, मी सादिक शाह, Badnera मंडल न्यूज चॅनलसाठी आपले स्वागत आहे. पाहूया आजची बातमी. अतिक्रमण विभागाने VITA भट्टी आदिवासी कामगारांना बेघर केल्याबद्दल आंतरराष्ट्रीय मानवाधिकार न्यायिक सुरक्षा परिषदेच्या वतीने मनपा आयुक्त जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन कामगारांना न्याय देण्याची मागणी केली. बडनेरा कोंडेश्वर रोडवरील काही VITA भट्टी आहे. येथे मेळघाट येथील शेकडो आदिवासी कामगार काम करत असून स्वतःचा उदरनिर्वाह करतात. परंतु दिनांक आठ पाच दोन हजार चोवीस रोजी राजस्व व अतिक्रमण विभागाने अचानकपणे त्यांच्या कर्मचाऱ्यांसोबत अतिक्रमण काढून काही VITA भट्टीवरील आदिवासी पुरुष व महिला यांना बेघर केले. कुठलीही पूर्वसूचना न देता हे अयोग्य अशी कारवाई करण्यात आली आहे. आपण या कारवाईची पूर्ण तपास करून ज्या नागरिकांना त्यांच्या उदरनिर्वाहापासून वंचित करण्यात आले आहे त्यांचा तपास करून त्यांना न्याय मिळवून द्यावा, अशा मागणीचे निवेदन देण्यात आले. निवेदन देतेवेळी शरद भीमराव ठोसरे, विदर्भ अध्यक्ष, आंतरराष्ट्रीय मानवाधिकार न्यायिक सुरक्षा परिषद, लक्ष्मीनारायण यादव, नॉर्थ अध्यक्ष, प्रदीप उसरे, उप विदर्भ अध्यक्ष, शंकर गव्हाळे, बडनेरा अध्यक्ष, अंकुश पंचवटे, सचिव, श्याम राऊत, प्रवक्ता, उषा गौर, अजय ठाकूर व अन्य पदाधिकारी सोबत उपस्थित होते. बडनेरा येथून सादिक शहाची रिपोर्ट. पाहत रहा Badnera मंडल न्यूज चॅनल. चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.
आंतरराष्ट्रीय मानवाधिकार न्यायिक सुरक्षा परिषद नॉर्थ महाराष्ट्र अध्यक्ष लक्ष्मीनारायण यादव व विदर्भ अध्यक्ष श्री शरदजी ठोसरे, विदर्भ उपाध्यक्ष प्रदीप जी उसरे और हमारी अमरावती शहर की टीम आज इस इस बात का निवेदन देने आई है कि जो गरीब लोगों के झोपड़े आज टेम्परेचर धुपकाले के कारण तिरचालीस से चौवालीस परसेंट आ रहा है, अकोला बोलो या अमरावती बोलो, तो यहाँ पर जो गरीब आदिवासी हमारे भाई बहन है, इनका उद्ध्वस्त करके इनको कड़ी धूप में बाहर खड़ा किया गया है प्रशासन की इधर से। आज महानगर पालिका बेघर के नाम से बेघरों को घर घर में रख के बे आवारा एक बंडेरा में ये खोला गया है बताने के लिए कि भाई हम बेघरों को घर दे रहे हैं और यहाँ बेघरों का एक घर छीने जा रहा है। इसी का निवेदन लेके अंतर्राष्ट्रीय मानवाधिकार न्यायिक सुरक्षा की ओर से हम लोगों ने कलेक्टर साहब को दिया है, अब म्युनिसिपल कॉरपोरेशन आयुक्त को भी देने जा रहे हैं। धन्यवाद.
आज दिनांक नऊ पाच दोन हजार चोवीस रोजी आंतरराष्ट्रीय मानवाधिकार न्यायिक सुरक्षा परिषदकडून निवेदन देण्यात आले. बडनेरात काल आठ तारखेला वीट भट्ट्यामध्ये जे अतिक्रमण झालेलं आहे त्यामध्ये मेळघाटमधील आदिवासी गोरगरीब यांचे घर उद्ध्वस्त करण्यात आले, त्यांना बे बेघर करण्यात आले. त्याबद्दल आया जिल्हाधिकारी साहेबांना आम्ही सर्व टीम मिळून एक निवेदन दिलेलं आहे का त्यांचा उदरनिर्वाहाचा प्रश्न आपण सॉल्व करावा. तरी जिल्हाधिकारी साहेबांनी त्याबद्दल दक्षता घेतली व त्यांनी सांगितले की याचा आम्ही सोल्युशन काढणार आहोत. धन्यवाद.